हेल्पिंग हँड फाऊंडेशन एक हात मदतीचा याकडून मोहपाडा व हळदबर्डा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. सर्वसाधारण व मागास प्रवर्गातील सर्वसामान्य जनतेच्या सर्वांगीण विकासाचा कणा म्हणजे शिक्षण. तळागाळातील सर्वसाधारण जनतेला शिक्षण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा. या शाळेतील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारावा व सर्व विद्यार्थ्यांना समान शिक्षण मिळावे, शाळांमध्ये शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी यासाठी समाजातील विविध संस्था या नेहमी या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध स्तरावरून सहाय्य करत असतात. यामुळे या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होते. अशा शाळेत शिक्षण घेणाऱ्या काही विद्यार्थ्यांची घरची परिस्थिती बेताची असल्याने ते शिक्षणासाठी हवे त्याचे शैक्षणिक साहित्य घेऊ शकत नाही. अशा विद्यार्थ्यांच्या मनात शाळेविषयी न्यूनगंड तयार होते. परिणामी हे विद्यार्थी शाळाबाह्य ठरतात. अशा विद्यार्थ्यांना सामाजिक संस्थांकडून मिळणारे सहाय्य म्हणजे या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मिळणारे नवजीवन ठरत असते. याच अनुषंगाने आज कळवण तालुक्यातील मोहपाडा व हळदबर्डा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना हेल्पिंग हँड फाउंडेशन ठाणे यांच्या वतीने व फाउंडेशनचे सदस्य रमाकांत अग्रवाल, रमेश शेलार, यश सांगळे, पुंडलिक जाधव यांच्या हस्ते एक हात मदतीचा या उपक्रमातून शैक्षणिक साहित्याचे वाटप करून अन्नदान करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना वह्या, अंकलिपी, पेन, रंगीत पेन, पेन्सिल, कंपास व दप्तर हे साहित्य देण्यात आले. आम्ही रोज शाळेत जाऊ व नियमित अभ्यास करू असे आश्वासन विद्यार्थ्यांनी फाउंडेशनच्या सदस्यांना दिले. यावेळी मोहपाडा व हळदबर्डा शाळेचे मुख्याध्यापक बी एस थैल, मोहन गावित, शिक्षक मनोहर गायकवाड, भरत चव्हाण, मनीषा जाधव, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय कवर, सरपंच सिंधुताई कवर, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोठे झाल्यावर नक्कीच करेन. हेल्पिंग हँड फाउंडेशनने जे साहित्य दिले त्याचा फायदा नक्कीच मला होईल. Helping hands foundation helping hands फाउंडेशनसाठी दोन शब्द सांगू इच्छिते. तुमचे प्रेम, शुभेच्छा आम्हाला नेहमीच प्रेरणा आणि बळ देत राहील. त्याबद्दल सर्वांना माझा नमस्कार. Thank you.
Ulgulan न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.